नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. फडणवीसांकडून उद्धव ठाकरेंची ती मोठी इच्छा पूर्ण, शिंदे फक्त पाहतच राहिले. कोणत्याही महत्त्वाची बातमी जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. निवडणुकीत आयोगाकडून नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर आता प्रचाराला देखील वेग आला आहे. यावेळी महाविकास आघाडी आणि महायुतीमधील पक्ष अनेक ठिकाणी स्वबळावरच निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये आहे, तर काही ठिकाणी स्थानिक राजकीय समीकरणं लक्षात ठेवून युती आणि आघाडीचा निर्णय घेण्यात आला आहे. काही ठिकाणी तर महायुतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीची युती झाली आहे, तर शिवसेना शिंदे गट स्वबळावर लढत आहे. तर काही ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांची युती झाली असून भाजप स्वातंत्र्य निवडणूक लढवत आहे. अद्याप महानगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला नाही. मात्र नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होताच राज्यात लगेचच महानगरपालिका निवडणुका जाहीर होण्याची देखील शक्यता आहे. दरम्यान महानगरपालिका निवडणुकापूर्वी आता एक मोठी बातमी समोर येत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंची एक इच्छा पूर्ण केली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे देखील उत्सुक असताना उद्धव ठाकरे यांनी बाजी मारली आहे. राज्य सरकारकडून बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक ट्रस्टची पुनर्रचना करण्यात आली आहे आणि या ट्रस्टवर उद्धव ठाकरे यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबईच्या दादर परिसरात असलेल्या शिवाजी पार्क येथील महापौर बंगल्याच्या जागेवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं भव्य स्मारक उभारलं जात आहे. या पार्श्वभूमीवर आता सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. या ट्रस्टची पुनर्रचना करून उद्धव ठाकरे यांना अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. उद्धव ठाकरे यांच्यासह आणखी 4 जणांची बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक ट्रस्टवर नियुक्ती करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांना देखील ट्रस्टमध्ये सहभागी करण्यात आले आहे.